महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
पारध येथे विहिरीत पडलेल्या बिबट्याला जीवदान, वन विभागाची यशस्वी रेस्क्यू मोहीम. यवतमाळच्या पुसद तालुक्यातील पारध गावात नारायण राठोड यांच्या शेतातील विहिरीत अचानक बिबट्या पडल्याची घटना घडली. ही बाब गावकऱ्यांच्या लक्षात येताच त्यांनी तात्काळ वनविभागाला माहिती दिली. माहिती मिळताच वनविभागाचे पथक व वनपरिक्षेत्र अधिकारी आनंद सुरतने यांनी घटनास्थळी धाव घेतली. सुरक्षिततेची सर्व खबरदारी घेत पिंजऱ्याच्या मदतीने मादी बिबट्याचा रेस्क्यू करण्यात आला. काही वेळाच्या प्रयत्नानंतर बिबट्याला सुखरूप बाहेर काढण्यात वनविभागाला यश आले. या यशस्वी रेस्क्यूमुळे गावकऱ्यांनी वनविभागाच्या तत्परतेचे कौतुक केले. रेस्क्यूनंतर मादी बिबट्याची प्राथमिक वैद्यकीय तपासणी करण्यात आली. तो पूर्णपणे सुरक्षित असल्याचे निदर्शनास आल्यानंतर वन विभागाने त्याला पैनगंगा अभयारण्य नैसर्गिक अधिवासात सोडले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट सचिन झिटे, यवतमाळ.